हे रोल लागेल.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
मेळावा आहे. रोल ना ऑडिओ चेक करून
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना नेते आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भास्करराव जाधव साहेब, त्याचबरोबर त्यांची नव्यानेच नियुक्ती झाली आहे ते आपल्या दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि आपले विद्यमान जिल्हा प्रमुख आदरणीय संजयराव कदम साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले मुंबईचे संपर्क प्रमुख प्रकाशरावजी महाडिक, त्याचबरोबर महेश शेठ नाटेकर, रमाकांतजी आमरे, त्याचबरोबर पप्पू शेठ आमरे, आमचे सुभाषजी मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पद्माबाई आरेकर, पप्पूशेठ दाते, सचिनबाई, ज्यांची नव्यानेच निवड झाली आहे ते पप्प्यादा चव्हाण, मुंबईचे आपले सचिव महेशजी गोवळकर आणि ज्यांची आणखीन एक नव्याने निवड झाली आहे ते आपल्या शिवसेनेच्या सहकार सेनेचे उपजिल्हा प्रमुख, शिवसहकार सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकरजी जाधव, त्यांची नव्यानेच निवड पण त्या ठिकाणी झाली.
ठेवू ना?
उपस्थित व्यासपीठावरती सर्वच आजी माजी पदाधिकारी, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, नुकतीच लोकसभेची निवडणूक ही पार पडली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला जो गुहागर विधानसभा मतदारसंघ आहे तो ज्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येतो त्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जरी आपल्या महाविकास आघाडीला यश आलं नसलं तरी देखील या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 28,000चं मताधिक्य या गुहागर विधानसभा मतदारसंघाने महाविकास आघाडीला दिलं. आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानावेत, आपल्या सर्वांना धन्यवाद द्यावेत आणि 3.5 महिन्यामध्ये पुढची निवडणूक त्या ठिकाणी लागते त्या संदर्भातल्या काही सूचना शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव साहेबांकडून घ्यावेत आणि आपण घरी जावं याकरता म्हणून, आणि त्याचबरोबर ज्या नवीन नियुक्त्या या जिल्ह्यामध्ये असतील, या विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत असतील, ज्या नवीन नियुक्त्या झाल्या आहेत त्या सर्वांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम म्हणून त्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम निवडला. मुळामध्ये आज आपण जरी गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 27,000चं लीड घेतलं असलं तरी मुद्दा म्हणून मी आपल्या सर्वांना थोडंसं मागं घेऊन जातो, कारण आजकाल ज्या काही राज्यामध्ये आणि देशामध्ये घटना घडत आहेत त्या पार्श्वभूमीवरती पण एवढ्या सर्वांना अंगावरती घेऊन, एवढ्या सर्वांचा विरोध पत्करून, एवढ्या सर्वांचा त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये वावर होऊन सुद्धा हा विधानसभा मतदारसंघ मागं गेला नाही याबद्दलची चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की एकच चर्चा की भास्करराव जाधव साहेब हे रसायन तरी काय आहे की एवढ्या जणांना ते विरोध करतायत, एवढ्या जणांना ते अंगावर घेतायत, परंतु हा मतदारसंघ हा त्यांच्या एवढा पकड, त्यांची एवढी मजबूत कशी काय आहे, अशा प्रकारची चर्चा ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून थोडंसं आपल्या सर्वांना मागं घेऊन जातो. 2009 साली पहिल्यांदा या विधानसभा मतदारसंघातनं आमदार जाधव साहेबांनी या ठिकाणी निवडणूक लढवली. ती निवडणूक झाली, त्याच्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना मंत्री केलं. 3.5 वर्ष त्यांच्याकडे ते मंत्रिपद राहिलं, परंतु त्या 3.5 वर्षाच्या मंत्रिपदाच्या पालकमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं केली, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं केली की ती विकास कामं 3.5 जिल्हा परिषद 3.5 वर्षामध्ये एवढी कामं केली की जी मागच्या 40 वर्षामध्ये झाली नाही. आणि त्याच्यानंतर 2014ची निवडणूक लागली. 2014ची निवडणूक लागल्यानंतर तुम्ही आठवून बघा, कारण की साधारणपणे आपण विसरत असतो, 2014च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची काँग्रेस ही सत्तेमध्ये निवडणूक लढवत होती आणि त्याच्या विरोधात युती निवडणूक लढत होती. परंतु 2014ला आपण निवडणूक, भाऊ तुम्ही पण त्यावेळेस आमदार झाला होता, तुमचा ह्यांचाही एक जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्या ठिकाणी अभिनंदन करूया, कारण एवढ्या सगळ्या रामरागाड्या पुढे भाऊनी पण 9,000च्या त्या ठिकाणी मताधिक्य यावेळेसच्या लोकसभेमध्ये घेतलं. आणि म्हणून 2014ची निवडणूक जेव्हा आपण लढवत होतो तेव्हाच आठवून बघा, जे अनेक वर्ष आमदार आहेत, जे अनेक वर्ष मंत्री राहिले, त्या सर्वांची मताधिक्य त्यावेळेस देशामध्ये आणि राज्यामध्ये जी भारतीय जनता पार्टीची, विशेष करून नरेंद्र मोदी साहेबांची जी लाट होती, त्याच्यामध्ये मोठमोठ्या नेत्यांची मताधिक्य जी 2009ला होती त्याच्यापेक्षा त्यांची मताधिक्य ही घटली, त्याच्यामध्ये त्यांची मताधिक्य घटली. परंतु गुहागर विधानसभा मतदारसंघ पर्यायाने आमदार भास्करराव जाधव साहेब म्हणून उमेदवार हा असा एकमेव मतदारसंघ आणि असे एकमेव आमदार होते की ज्यांचं मताधिक्य 2009 पेक्षा 2014ला तिप्पट वाढलं, तिप्पट वाढलं. असा हा एकमेव मतदारसंघ होता. म्हणजे एका बाजूला मोदी साहेबांची प्रचंड अशी लाट होती, अँटी इन्कम्बन्सी होती, अवघा 3.5 वर्षाचं मंत्रिपद भेटलं होतं, पहिल्यांदाच त्या विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवून ते निवडून आले होते, दुसरीच ती निवडणूक होती. असं सगळं असताना देखील त्यांचं मताधिक्य हे फक्त लीडच्या स्वरूपात नाही वाढलं, तर पहिल्या निवडणुकीमध्ये 2009ला त्यांनी 52,000 मतं घेतली आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये तेच मताधिक्य, मी चुकत नसेल तर 72 की 73 हजारापर्यंत गेलं.
त्यामुळे ते वाढत गेले. 2019ला पण त्या ठिकाणी आपण लीड घेतलं आणि आता पुन्हा आपण लीड घेतलं. मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आपल्या या गुहागर विधानसभा मतदारसंघाने आजपर्यंत हा जर का विकास जो काही विश्वास हा ठेवलाय आमदार Bhaskar Jadhav साहेबांवरती, तो त्यांच्या विकासावरती ठेवलाय, त्यांनी केलेल्या कामांवरती ठेवलाय, त्यांनी दिवस रात्र लोकांच्यात जो काही स्वतःचा वावर ठेवला, कायम लोकांच्याच सातत्याने ते फिरत राहिले, त्याच्यावरती सर्वांनी विश्वास ठेवलाय. तो विश्वास आपण सर्वांनी त्या ठिकाणी तसाच ठेवूया. आणि येणाऱ्या काळामध्ये इतर भागामध्ये साधारणपणे लीड भेटलं की सगळे असे हुरहुरून जातात, खुश होतात की आपण लीड घेतलं. परंतु मी 10 वर्ष त्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना साहेबांबरोबर काम करतोय. ते मताधिक्य कमी झालं तर चिंता करत नाहीत, पण मताधिक्य वाढलं की मात्र ते सावध होतात आणि त्यांच्या ते कामाला लागतात. तसेच त्या पद्धतीने ते त्या ठिकाणी कामाला लागले की ते फक्त काही डोळ्यासमोर विधानसभा मतदारसंघ ठेवून किंवा विधानसभेची निवडणूक ठेवून लागलेली नाहीत, तर आपल्याला एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये, कारण बरेच जण आपल्या मतदारसंघावरती तुटून पडले होते, बरेच संघर्ष त्या ठिकाणी आपण केले, बऱ्याच केसेस त्यांच्यावरती झाल्या आणि एवढं सगळं असताना देखील साहेब यांनी अवघ्या 3 ते 4 सभा फक्त या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये घेतल्या आणि बाकीचा वेळ ते बाहेर लोकांचं, बाहेरच्या उमेदवारांसाठी प्रचार केला, कारण त्यांना विश्वास होता की माझी लोकं ही माझ्या पाठीशी उभी राहतील आणि ते तुम्ही राहिलात म्हणून हा आभार मेळावा या ठिकाणी आहे. या आपल्या सत्कारामध्ये आणखीन एक माझ्याकडनं नाव घ्यायचं राहून गेलं, राहून गेलं म्हणजे ते आज येणार नाहीयेत, ते आपले नव्यानेच नियुक्त झालेले सहसंपर्क प्रमुख सचिनभाई कदम यांच्याशी देखील माझा संपर्क झाला होता, परंतु ते त्या ठिकाणी मुंबईला गेलेत आणि म्हणून त्यांचा मला फोन आला होता की मी पोहोचू शकत नाहीये, तेवढं फक्त सांगा आणि साहेबांना पण सांगा की मी आज या कार्यक्रमाला पोहोचू शकत नाही, आणि म्हणून त्यांचा देखील खऱ्या अर्थाने आपण सत्कार करणार होतो. आणि म्हणून आता मी आता हे प्रास्ताविक थांबवतो आणि आपण आता सत्काराकडे त्या ठिकाणी वळूया, सर्वांचे सत्कार करूया. एवढंच बोलून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.